आज आपण बेसन पिठाचा अजिबात वापर न करता खमंग खुसखुशीत कोथिंबीरवडी बनवतोय. घरातीलच साहित्यापासून आज आपण ही कोथिंबीरवडी बनवणार आहोत. बनवायला तितकीच सोपी आहे आणि खायला तितकीच चविष्ट. चला तर पाहूयात कोथिंबीरवडी कशी बनवायची. तर कोथिंबीरवडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक ठेचा बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा अख्खे धणे भाजून घेतलेले आहेत, 1 चमचा बडीशेप. बडीशेप घातल्यामुळे फ्लेवर खूप छान येतो, नक्की याचा वापर करा. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 काळी मिरी घातली आहे. झाकण लावून आपल्याला पाणी न घालता जाडसर अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. आता मी इथे एक जुडी कोथिंबीर घेतली आहे, देठासकट घेतली आहे कारण देठं कोवळी आहेत. देठांचा वापरसुद्धा नक्की करा. स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर धुवून चाळणीवर ठेवायची, म्हणजे यामधलं पाणी सगळं निघून जातं. आता आपण ही कोथिंबीर आहे ती चांगली बारीक चिरून घेऊया. कोथिंबीरवडी बनवताना कोथिंबीरच्या देठांचा सुद्धा वापर करा. कोथिंबीरवडी खाताना याचा फ्लेवर खूप छान येतो आणि खायला खूपच चविष्ट लागते. आता सगळी कोथिंबीर अशा प्रकारे चांगली बारीक चिरून घ्यायची आहे. मस्त हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीच्या हिरव्यागार कोथिंबीरच्या जुड्या दिसायला लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कोथिंबीरवडी एकदा नक्की बनवून बघा. आपली कोथिंबीर आता मस्त बारीक चिरून झालेली आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर काढून घेतली आहे. यामध्ये 1 वाटी मी इथे बाजरीचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता कोथिंबीरवडी कुरकुरीत बनण्यासाठी अर्धी वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. यानंतर आपण जो ठेचा बनवला होता ना, तो ठेचा यामध्ये घालायचा आहे. यानंतर 1 चमचा हिंग पावडर घेतली आहे, लहान चमचा घेतला आहे. यामुळे अपचनाचा त्रास होत नाही आणि तुम्हाला अपचनाचा त्रास असेल तर हिंग पावडर आणि ओव्याचा नक्की वापर करा. 1 चमचा ओवा मी हातावर क्रश करून घातलाय. एक मोठा चमचा तीळ घातले, पाव चमचा हळद पावडर आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. 1 चमचा लाल तिखट घातलाय, 1 चमचा धणे आणि जिरे पावडर घातली आहे. अर्धा चमचा मी इथे आमचूर पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घातलंय. शिवाय कोथिंबीरवडी आपल्याला चटपटीत आंबट गोड होण्यासाठी थोडासा गुळाचा वापर केलाय. किसलेलं गूळ घ्या, गुळाचा खडा घेऊ नका, म्हणजे व्यवस्थित तो मिसळला जातो. आता सगळं साहित्य व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या हिशेबाप्रमाणे घालू शकता. मी इथे तिखट मिरच्या वापरल्या आहेत, तर तुम्ही साध्या मिरच्याचा सुद्धा वापर करू शकता. आता मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये पाणी घातलंय. लागेल तसं पाणी घालून आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे बघा मी असं पीठ मळून घेतलंय.
आता कोथिंबीरवडी आपण चाळणीमध्ये बनवतोय, यासाठी मी चाळणी घेतली आहे. याला तेल लावून सगळं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीरवडी आपली या चाळणीला अजिबात चिकटणार नाही. तर ब्रशने मी व्यवस्थित हे तेल चांगलं पसरवून घेतलंय. यानंतर आपण कोथिंबीरवडीचं जे पीठ मळलं होतं ते या चाळणीत घालायचं आहे. त्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे हाताला अजिबातही चिकटत नाही. आणि अशा पद्धतीने हे वडीचं सारण आहे ते पसरवायचं आहे. हे बघा, एकसारखं पसरवून घ्यायचं. तर वडीचं पीठ मी इथे छान पसरवून घेतलं आहे. आता ही कोथिंबीरवडी आहे ती मस्त क्रंची लागण्यासाठी यावर थोडेसे तीळ अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत आणि हाताने छान याला टॅप करून व्यवस्थित चिकटून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित ते चिकटले जातात. अशा पद्धतीने दाबून व्यवस्थित तीळ लावून घ्यायचे. आता कोथिंबीरवडी आपली वाफवण्यासाठी तयार आहे. इथे मी कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता ही चाळणी आहे ज्यामध्ये आपण कोथिंबीरवडीचं पीठ ठेवलं आहे, ती चाळणी या कढईवर ठेवायची आहे आणि झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं ही वडी वाफवून घ्यायची. मी कोथिंबीरवडी 25 मिनिटं वाफवून घेतलेली आहे. आता सुरीने किंवा टूथपिकने चेक करायचं आहे. जर याला मिश्रण हे चिकटत नाही याचा अर्थ वडी वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि ही वडी पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर कोथिंबीरवडी मी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. आता सुरीने याच्या कडा आहे साईडच्या त्या लूज करून घ्यायच्या. यानंतर थंड झाल्यावरच याच्या वड्या कापायच्या आहेत. तर तुम्हाला या वड्या कोणत्या आकारात हव्यात, ज्या आकारामध्ये हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही याला शेप देऊन कट करू शकता. तर मी सगळ्या वड्या चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, बेसनाशिवाय बाजरी आणि ज्वारीच्या पिठाच्या या वड्या खायला खूपच अप्रतिम लागतात. खुसखुशीत वड्या होतात, खायला अगदी क्रंची लागतात, कारण आपण यामध्ये तीळसुद्धा घातलेले आहेत. आता सगळ्या वड्या अशा पद्धतीने डीमोल्ड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त आपल्या या वड्या परफेक्ट अगदी वाफवून तयार झालेल्या आहेत. आता सगळ्या वड्या काढून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. तुम्ही या वड्या अशाच खाऊ शकतात, अशासुद्धा खूपच चवीला मस्त लागतात. पण आपण या वड्या आता तळून घेऊया. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेम करायची आणि एक एक वडी या तेलामध्ये सोडून मीडियम फ्लेमवर चांगल्या दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. सुरुवातीला गॅसची फ्लेम फास्ट करून तेल तापवून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम ठेवायचं. गॅसची फ्लेम फास्ट ठेवून तुम्ही जर या वड्या तळल्या तर आतून त्या कच्च्या राहतील. तर हे पहा, दोन्ही बाजूने उलटून पालटून मी या वड्या छान तळून घेतलेल्या आहेत. रंग पहा काय मस्त आलेला आहे. आता या वड्या आपण काढून घेऊया.
तर सगळ्या वड्या अशा झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या आणि टिश्यू पेपरमध्ये काढायचं म्हणजे काही जास्तीचं तेल असेल तर ते निघून जातं. तर वड्या पहा आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत. या बेसनाशिवाय बनवलेल्या वड्या खायला अगदी खमंग आणि कुरकुरीत लागतात, खूपच चविष्ट लागतात. तर या माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा या कोथिंबीर वड्या नक्की बनवून बघा. 4 ते 5 दिवस तुम्ही या वड्या अशा बनवून ठेवल्या ना तर अजिबात खराब होत नाहीत आणि न तळता तुम्ही या फ्रीजमध्ये 8 दिवस ठेवू शकता आणि नंतर तळून खाऊ शकता. तरी कोथिंबीर वडीची वेगळी पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल रेसिपी तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.